तर आज आपण बघणार आहोत जुन्या ब्लाऊज वरुण मापं कशी घ्यायची ते. तर सर्वात प्रथम सर्व बटणं किंवा काय जे हुक असतील ते असे व्यवस्थित लावून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे कमरेचं माप. तर कंबर किती आहे बघूया. इथे घ्यायचं आहे कंबर. तर कंबर आलेली आहे 17.5. 17.5 आले तर 17 दुने 34 आणि हे अर्धा म्हणजे 35 कंबर आहे. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे इथं अप्पर चेस्ट. अप्पर चेस्ट थोडासा ताणून घ्यायचा ब्लाऊज असा कडेपर्यंत आणि हे लावून घ्यायचं. तर अप्पर चेस्ट आहे 21.5, म्हणजे 21 दुने 42 आणि 1 43, 43 अप्पर चेस्ट आहे. आता फुल बस्ट बघूया किती आहे. तर फुल बस्टचं माप इथं लावायचं 3.75, सॉरी 4 इंच. इथून इकडे बघूया किती आहे, थोडा खेचायचा 12, म्हणजे टोटल आहे 12, 12 चौक 48. 48 हे आपलं काय असणार आहे, फुल बस्ट असणार आहे. पूर्ण उंची बघूया, पुढच्या साईडला किती आहे, पाठीमागच्या साईडला किती आहे ते पण बघूया. तर शोल्डरपासून पूर्ण उंची थोडीशी अशी मी खेचून घेतलाय ब्लाऊज, तर 15 आहे. आणि पाठीमागची बघूया आता, बरोबर 14.5 आहे, थोडं खेचलं तर 15 इंच उंची आहे आपली, तयार उंची 15 इंच ठेवायचे. आता शोल्डर बघायचे, तर त्या अगोदर इथं गळा बघूया. तर गळ्याची पट्टी इथं जी पाठीला उरलेली आहे ती बघायची, 6 इंचाची उरलेली. तर आपल्याला 15 मध्ये 6 इंचाची पट्टी ठेवायची आहे, अर्धा इंच वर शिलाई मार्जिन ठेवायचं, अर्धा इंच खाली, म्हणजे 7 इंचावर आपण ही खून करून घ्यायची कटिंगच्या वेळी. आता शोल्डर बघूया, 15तून 6 गेले तर उरतात 9, म्हणजे 9 इंचाचा गळा आहे पाठीमागचा. आता पुढचा गळा बघूया इथे किती आहे. तर इथं भरलेलं आहे आपलं 7 इंच, तर 7 इंच म्हणजे पुढचा गळा आपला आहे, सॉरी इथून बघूया 8 इंच म्हणजे मोठा होतोय गळा, 7 इंचाचा तयार गळा आहे. तर आपण इथं 6.5 इंचाचा तयार गळा ठेवूया, कारण त्यांना जास्त खोल नकोय गळा. आता इथे आपल्याला शोल्डर पट्टी अशी सरळ करून घ्यायचं आहे, म्हणजे शोल्डर जवळ असा व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचा. आणि इथे आपल्याला शोल्डरला बघायचं किती येते, तर इथं शोल्डर येते 11.5.
आता मुंडा बघायचा आहे किती आहे. ब्लाऊज परफेक्ट असणं गरजेचं आहे जर जुन्या ब्लाऊजवर ब्लाऊज शिवायचा आहे तर. तर हा ब्लाऊज मीच शिवलेला आहे त्यांचा, त्यामुळे हा परफेक्ट बसतो त्यांना. आपल्याला हा मुंडा बरोबर असा टेप वळवत वळवत आणून बघायचा आहे. तर 9.5 भरलेला आहे, म्हणजे 9 दुने 18 आणि 19, 19चा हा मुंडा आपला आलेला आहे. <clears throat> आता बाही उंची बघायची आहे. तर इथे बाही उंची लावायची शोल्डरपासून इथंपर्यंत 9 इंच उंची आहे. रुंदी किती आहे बघायचं लगेच. तर रुंदी आहे 6.25 म्हणजे 12.5, 9 इंच उंची आणि 12.5 इंच रुंदी म्हणजे दंड घेरा आहे. इथं आपल्याला बायसेप बघायचा आहे यांचा किती येतोय. तर साधारण शोल्डरपासून 3 इंच तिथं आपल्याला असा टेप लावायचा आणि मुंड्याजवळ बघायचं कितीवर आपला बायसेप येणार आहे. तर बायसेप आलेला आहे 8 इंचावर, बायसेप आहे 8 इंच. आता इथे राऊंड मोजून घेऊया आपण. इथून टेप शोल्डरपासून क्रॉसपट्टी जोडलेली जी आहे तिथंपर्यंत राऊंड मोजायचा. थोडा ब्लाऊज असा खेचायचा हाताने आणि राऊंड मोजून घ्यायचा. तर राऊंड आलेला आहे 12.5. त्यानंतर आपल्याला इथे पॉइंट बघून घ्यायचा आहे. पॉइंट आलेला आहे 10वर, पॉइंट आलेला आहे 10वर. तर एवढी मापं आपल्याला लागणार आहेत ब्लाऊज शिवण्यासाठी, कटिंगसाठी एवढी मापं आपल्याला गरजेची आहेत. ती मी तुम्हाला कशी घ्यायची जुन्या ब्लाऊजवर ते मी सविस्तर दाखवलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन बघत असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि ऑनलाईन क्लासेस ज्यांना करायचे असतील त्यांनी 9764835902 या नंबरवर मेसेजद्वारे संपर्क साधा, म्हणजे तुम्हाला ऑनलाईन क्लासची सर्व माहिती भेटून जाईल. आणि ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनीसुद्धा 9764835902 या नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सॲप मेसेज करा. कॉलिंग बंद आहे त्या फोनचं, त्यामुळे कॉल करत बसू नका, मेसेज करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.